सेवानिवृत्त अधिकारी आणि हवाबा रंगनाथ नाईकडे, आदरणीय सातपुते साहेब, संदेश पाटील साहेब, बाबा शिरकाळे, भगवान पोखरकर, रहांगडे मॅडम, रहांगडे साहेब, पठारे साहेब, मोदीचा देखणे कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असले अनेक मान्यवर बंधू भगिनी, या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व आजीमाजी अधिकारी, बंधू भगिनी आणि माझे सहकारी मित्रांनो, प्रथमतः आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा. त्याचबरोबर काल या राज्याने एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. मराठा समाजाचे आंदोलन चालू होतं, ते आंदोलन काल एक GR काढून त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भातला एक ऐतिहासिक निर्णय घेतला आणि सकाळपासून अनेक मराठा समाजातले बांधव पत्रकार माझ्या घरी आले होते आणि त्या ठिकाणी एक आनंदोत्सव सोहळा खऱ्या अर्थानं साजरा झाला आणि म्हणून मला थोडा यायला उशीर झाला. शेवटी समाजामधली जे जे घटक आहेत त्या घटकांना न्याय द्यायचं काम शासनाला करायचं असतं, त्याप्रमाणे शासनानं तो निर्णय घेतलेला आहे. आपला अतिशय सुंदर अशा प्रकारचा उपक्रम वन विभागानं अमृतवन या नावानं सुरू केलेला आहे. आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की भारतभूमी ही देवभूमी आहे. अनेक ऋषीमुनींनी तपश्चर्या केल्या, अनेक ऋषीमुनींनी संशोधन केलं आणि कुठल्याही झाडाचा उपयोग कुठल्या रोगावर होतो, त्याची पानं असतील, त्याची फुलं असतील, त्याची मुळं असतील, त्याची साल असेल, याचा उपयोग मानवी शरीराला कसा होतो हे आपल्या आयुर्वेदामधनं आपल्या ऋषीमुनींनी सांगितलं. त्याच्यात सगळ्यात जास्त संशोधन केलं असेल तर ते चरक ऋषींनी. म्हणून चरक संहिता नावाची एक संहिता आपल्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये कुठली कुठली वनस्पती कुठल्या कुठल्या रोगावर चालते, मग तिची पानं कोणाला चालतात, तिची फळं कोणाला चालतात, त्याची मुळं कोणाला चालतात, त्याची साल कोणाला चालते, असे अनेक प्रकारचं संशोधन चरक संहितेमध्ये केलेलं आहे. मग आयुर्वेदामध्ये मूळ जर असेल तर वृक्ष, वेली, फळं यांना आहे आणि म्हणून आयुर्वेदामध्ये ही जी झाडं होती यांना फार अशा प्रकारचं महत्त्व होतं की म्हणून आपलं जे पुराण सांगतं, अनेक झाडं अशी आहेत की त्या झाडाखाली दत्ता देवाचा वास असतो. उंबराच्या झाडाखाली दत्ताचा वास असतो, लिंबाचं झाड असतं तर देवीचा असतो, पिंपळाचं झाड असतं की मुंजाबाचा असतो, वडाचं झाड की आणखीन कुठल्या तरी देवाचा असतो. अशी अनेक झाडं आहेत की आपण ती देवाला अर्पण केली किंबहुना आपल्याकडे ती झाडाची लाकडं जाळली जात नाही, त्याला आपण पाप समजतो. आणि मग अशी झाडं पण त्याचं रक्षण करण्याचं काम आपण अनादिकालापासून केलं. आणि मग गावाच्या गावं अशी होती की त्या गावात वनाचं रक्षण केलं जायचं. त्याचे आणखीन अनेक कारणं आहेत. त्याचा उपयोग समाजाला फार मोठ्या प्रमाणात व्हायचा. पूर्वीच्या काळात वानराचे कळपच्या कळप असायचे आणि हे वानर जर गावात यायचे नसेल तर जंगलामध्येच ते कसे थांबतील, त्याच्याकरता काय केलं पाहिजे. पूर्वीच्या आमच्याकडे काळात पश्चिम पट्ट्यामध्ये लोक आंबे खायचे आणि त्याच्या कोया अशा गोळ्या करून ठेवायचे, पोत्याने गोळ्या करायच्या. पावसाळा आला की ते जंगलामध्ये सगळ्या कोया फेकून द्यायचे, त्याच्यातली सगळी जगतील असं नाही की झाडं जगायची, मोठी व्हायची, भविष्यामध्ये त्याला आंबे कुणी जंगलामध्ये जात नव्हतं, ते वानर खायचे. पेरूची अशी अनेक झाडं चिंचाची ही जंगलामध्ये लावली जायची की जेणेकरून वन्य प्राण्यांना ती खाता आली पाहिजेत आणि ते खाली लोकवस्तीत येणार नाही. मी माणसं जनावरांची काळजी त्या कालखंडामध्ये घ्यायची. आता मात्र उलटं झालेलं आहे. आता माणसांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या, परंतु पशुपक्षीने अजूनही मर्यादा ओलांडलेली नाही. आपण त्यांना ते स्वतःचं संरक्षण करत त्यांना ढवसलं तरच ते आपल्या अंगावर येतात, अन्य आपल्या अंगावर येत नाही. अगदी बिबट्याच्या बाबतीमध्ये सुद्धा बिबट्याला पाठ दाखवली तर बिबट्या अंगावर चाल करतो, अन्यथा सहसा बिबट्या अंगावर चाल करत नाही, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. आता बिबट्या का जंगलामध्ये थांबत नाही? जंगलामध्ये वन्य प्राणी राहिले नाही, पूर्वी इतका पाऊस काळ राहिला नाही, पिण्याचं पाणी राहिलं नाही, खायला धान अन्न राहिलं नाही. मग ते जिथं अन्न मिळेल तिकडे यायला त्यांचा ओढा आला. अन्न ज्या ठिकाणी मिळतं आहे त्या ठिकाणी मग वास्तव्य त्यांचं सुरू झालं. आज सुद्धा आपल्या अनेक परिसरामध्ये बिबट्याचं जे वास्तव्य आहे त्याला काही प्रमुख कारण आहे. किंबहुना आमच्या चिंचोशी पिंपळगावच्या परिसरामध्ये जर बिबट्या आहे किंवा तुमच्या कडाची वाडी मेदनकरवाडी या परिसरामध्ये, तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये जेवढी सगळी कुत्री गोळा केली जातात ती सगळी कुत्री तिथं त्या मेदनकरवाडीच्या जंगलात टाकतात, तिकडे चिंचोशीच्या त्या परिसरामध्ये टाकतात आणि त्यांना सोडून दिलं जातं. आणि तुम्हाला माहिती की बिबट्याचं सगळ्यात आवडतं खाद्य कुत्रं आहे, त्याला आयतं तिथं खायला मिळालं आणि मग हे प्रक्रिया सारखी 2-3 दिवसांनी 2-3 दिवसांनी चालू राहते. आणि मग बिबट्यांनी वास्तव्य त्या ठिकाणी केलं की इथं आपल्याला पुढं न जाता कमी श्रमामध्ये खायला मिळतं आणि म्हणून त्या परिसरामध्ये तुम्हाला बिबट्या पाहायला मिळतात. पूर्वी ह्या सगळ्या परिसरामध्ये मोरांची संख्या खूप होती. तुम्हाला माहिती आहे की मोरांनी एवढा उच्छाद मांडला होता की लोकांना शेतामध्ये काही करता येत नव्हतं. आमचा तिन्हेवाडीचा परिसर असेल, चांदूसचा परिसर असेल, पलीकडे आमचा दोंद्याचा परिसर असेल, वडगाव पाटोळे असेल, इतके त्या ठिकाणी मोर होते कल्पनेच्या आणि ते खाद्य आयतं बिबट्याला मिळालं. त्या परिसरामध्ये त्यांनी ठिय्या मांडला. जोपर्यंत मोर त्याला सहजासहजी मिळत होते तोपर्यंत त्याचं वास्तव्य वाढलं. आणि आपल्याला माहिती आहे, जसं माणसाला एकदा त्या ठिकाणी एखाद्या ठिकाणी बरं वाटलं की तो तिथं वास्तव्य करतो, तसं जनावरांचं सुद्धा. आणि मग त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य वाढलेलं आहे, याच्या पलीकडे नाही. आता आपल्या सगळ्यांनाच कल्पना आहे की जसं कोरोनाच्या कालखंडाला 3 वर्ष आपण काढली, माणूस 1 महिना, 2 महिने, 3 महिने, वर्ष, 2 वर्ष घराच्या बाहेर पडेल नाही. आणि मग मात्र आपल्याला जाणीव झाली की आता कोरोनासमोरच आपल्याला जगायचं. आपण औषधे घेऊन आपलं ह्युमॅनिटी वाढवली, पण कोरोना गेलाय का? कोरोना आजही गेलेला नाही. कोरोनाच्या बरोबर जगायची आपल्याला सवय झाली, तसं आता ग्रामीण भागातल्या लोकांना सुद्धा बिबट्याबरोबर जगायची सवय झालेली आहे. आम्ही सारखे सांगतो तुम्हाला, साहेब बिबट्या दिसला तुम्ही जाता काहीतरी आपलं जे काही करायचं ते करता, जरी आगडं हे वाटलं तर पिंजरा लावता, सापडला पिंजऱ्यात तर पहाटेपर्यंत ठेवता आणि परत सोडून देता. कारण कसं सोडता त्याची कारण आहेत. जर त्या बिबट्याची पिल्लं असतील तर तुम्हाला माहिती आहे आणखीन हिंसक होतात. तुम्ही आमची समजूत म्हणून काढता, पण पहाटेपर्यंत आणून तिथंच सोडता. कारण जर ती बिबटी जर खवळली तर ती अनेकांना इजा पोचू शकते आणि म्हणून तुम्ही ते सगळे करता. हे सर्वसामान्य माणसाला कदाचित माहीत नाही, पण आता तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्या माहिती घेत असतो आणि या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे. कारण आपण माझ्या परिसरामध्ये त्या बिबट्याच्या जोडीला 2 पिलं झाली आणि तुम्ही ती पिंजऱ्यात अडकली, पण तिची पिलं तिथंच होती, निघली आपण ती सगळी आणि पहाटेबरोबर आणून तिथंच सोडली. मी विचारलं महाजनला, तो म्हटला साहेब जर ही सोडली नसती तर ही आणखीन हिंसक बनली असती, त्यामुळे आम्ही सोडलेली आहे. आणि काही बिबट्याच्या बाबतीत तर तुम्ही फार शहापूरला नेऊन सोडलं, काही दिवसांतर ते परत आलेले आहेत. मी तुमच्या त्यांना ज्या चिप्स बसवतात त्याच्या माध्यमातून तुम्हाला कळतं. त्यामुळं काही गोष्टी आता तुम्ही जरी वनसंरक्षक असला तर तुम्हाला काही गोष्टीची मर्यादा आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या सगळ्या गोष्टी करत असता. शेवटी जंगल आहे, त्याच्यामध्ये जसे झाडं जगली पाहिजे तसे वन्य प्राणीसुद्धा जगली पाहिजे, याचीसुद्धा तुम्ही काळजी घेता. आता बिबट्याची भीती आम्हालाच आहे का? तुम्हालासुद्धा आहे. तुमच्याकडे तरी काय संरक्षण आहे? आणि तुम्हाला जरी तुमच्याकडे हत्यार असलं तर मारायचा अधिकार आहे का? नाही आहे. पण स्वसंरक्षण तर काही वेळा नुसता आवाज तरी काढला तरी तो पडून जातो. अन्यथा तुम्ही लोकांचा समज, लोकांना संरक्षण देण्याकरता किंवा लोकांच्या मनातली भीती घालवण्याकरता या सगळ्या गोष्टी करत असता. अन्यथा तुम्हाला सुद्धा किती मर्यादा आहे याची मला जाणीव. शासनाचे अनेक वेगवेगळे विभाग आहेत, त्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या या सगळ्या प्रक्रिया राबवल्या जातात, अनेक वेगवेगळ्या प्रकारची अभियानं काढली जातात. मग आता आमच्याकडे आता पाणी पुरवठ्याचं आहे, पहिले जल स्वराज्य अभियान निघालं, योजना पूर्ण व्हायच्या अगोदर दुसरे जल आमच्याकडं जल मिशन निघालं, जलजीवन मिशन निघालं, त्याच्या माध्यमातून मग अधिकारी त्याच्या मागं. तसं तुमच्या वन खात्यामध्ये अशा अनेक योजना वेगवेगळ्या अधिकारी, जसं आता नायकडे साहेबांनी सांगितलं, ते नागपूरला होते आणि वनमंत्री तिकडचेच होते. मग वनमंत्र्याला आवडेल अशा सगळ्या प्रकारच्या काही ना काही गोष्टी कराव्या लागायच्या. ते सगळं काढलं, त्याचा प्लॅन तयार झाला की या तुमची बदली होते, नवीन आलेला अधिकारी त्याच्यात लक्ष देतोच असं काही नाही. आणि मग या सगळ्या वेगवेगळ्या आपल्या संकल्पना राबवण्याचं काम करतात. तसंच या पद्धतीने ही आज योजना आपण या ठिकाणी राबवलेली आहे. माझी विनंती एवढीच अधिकाऱ्यांना आहे की आपल्याकडे जसं पूर्वीच्या काळामध्ये इतिहास लिहिला जायचा आणि त्याची पुढची पानं पूर्ण केली जायची, तसं आता हे जर तुम्ही अमृतवन या ठिकाणी उभं केलं आहे, आता ह्या अधिकाऱ्याचं कधी ना कधी बदली होते, 2 वर्षानंतर 3 वर्षानंतर पुढच्या अधिकाऱ्याने ते चालू कसं ठेवता येईल याची सुद्धा काहीतरी आचारसंहिता तयार करा. नाही तर बऱ्याच वेळेला पुढचं पाट आणि मागचं सपाट असं चालतं. तर ह्या अमृतवन कायम कसं टिकेल याच्याकरता काहीतरी नियोजनबद्ध कार्यक्रम आपण आखला पाहिजे. आपल्याला मी आवर्जून सांगेल, आमच्याकडे चाकणच्या परिसरामध्ये आसल्पा कंपनीच्या बाजूला एक हिरवीगार झाडी होती. आपले महाजन साहेब आले, नाही म्हटले मला तिथं वनविहार करायचा, सगळी झाडं तोडून टाकली कित्येक वर्षाची, मी तुम्हाला 30-40 वर्षाची झाडं असतील. आणि मग तिथं तुम्ही त्या वाटाबिटा केल्या केल्या गेले महाजन, संपलं सगळं. आता तिथे कंग साहेब आले आणि मग तुम्ही पुढच्या बाजूला मोकळी जागा होती, ही झाडी तोडायच्या ऐवजी पुढं तुम्ही जर केलं असतं तो वनविहारचा कार्यक्रम तोही सुद्धा चालला असता. मी अधिकाऱ्याच्या मनामध्ये आल्यानंतर काय होतं हे मी या निमित्तानं पाहिलं, म्हणून मी इथं आल्याबरोबर सांगितलं की इथं दोन्ही बाजूला झाडी होती. एका बाजूला तुम्ही तुमची वसाहत केली, झाडं तोडून टाकली. एका बाजूला तुम्हाला तिथं शासनाचा उपक्रम होता, तुम्ही म्हणले अमकं करायचं, लगेच तुम्ही झाडं तोडून टाकली. तुम्हाला कुठली परवानगी लागते की नाही मला माहीत नाही, पण आमच्याकडे जर एखाद्या माणसाने झाड तोडलं तर त्याला फार शिक्षाच. आणि मग येताना तुम्ही आवर्जून सांगितलं की इथं आम्ही ती कोठडी बनवलेली आहे. कोठडी काय फक्त आमच्याकरताच आहे काय? तुमचा माणूस चुकला तर त्याच्याकरता कोठडी एक आणखीन बांधा ना. म्हणजे माझी विनंती एवढीच आहे की चुके चुकत असते आणि ती सगळ्याकरता सारखी असली पाहिजे. तुम्ही चाकणच्या त्या जंगलाचं खरंच फार मोठं नुकसान त्या ठिकाणी मी केलं आणि त्याच्या चौकशीची मागणीसुद्धा मी केली. माझा महाजनांच्या साहेब आक्षेपच आहे, त्या माणसाने तिथे जे घोटाळे केले ते म्हणजे अक्षम्य अशा प्रकारचे घोटाळे त्या ठिकाणी केलेले आहेत. आणि कंपन्याकडे तुम्ही झाडं घेत त्या ठिकाणी लावली, आता त्याची काय अवस्था आहे ते मला सांगा. कंपाऊंडवर झालेला खर्च किती आहे तोही मला त्या ठिकाणी चांगला माहिती आहे. आणि आता त्या ठिकाणी झाडं लावली आणि एक दिवस फक्त झाडं उपटून काढली, मग मी म्हणले कशा करता काढली? त्या म्हणले तिथं ती जागा तिकडची घ्यायची आणि इकडची द्यायची. काही दिवसांनी तक्रार गेली, परत अलीकडे आणखीन झाडं लावली, तिथली उपटून टाकली. असं चालतं का कधी? म्हणजे तुम्हाला विचारणारं कोणी आहे की नाही ते तरी एकदा आम्हाला सांगा. त्या सगळ्या गोष्टीची चौकशी मागितली. मग तुम्ही अनेक लोकांची घरं खाली करून घेतली, शेड तोडली. काय म्हणले वन विभागाची जागा आहे ती फक्त शेती करण्याकरता दिली आणि आता पाहतो तो काही लोकांची शेड उभी राहिली. मग तुम्ही एखाद्याला एक वागणूक आणि दुसऱ्याला वेगळी वागणूक असं देऊ नका. कायदा सगळ्यांच्या करता सारखा असला पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी तो सुद्धा पाळला पाहिजे या मताचा मी आहे. काही अधिकारी आपल्याकडे सुद्धा चुकीच्या पद्धतीने साहेब वागतात. आमच्या कानावर अनेक गोष्टी आहेत, सगळ्याच गोष्टीमध्ये आम्ही लक्ष घालतो असं अजिबात नाही, परंतु माझी सगळ्या अधिकाऱ्यांना वनविभागाच्या यांना विनंती आहे, कुणाला जंगल नको आहे? आम्ही म्हणतो आम्हाला जंगल नको आहे. आणि आज तुमच्या फॉरेस्टच्या कायद्याप्रमाणे कोण तुमच्याकडे अतिक्रमण आहे? कोणीच अतिक्रमण करणार नाही. परंतु पूर्वीच्या काही लोकांना माहीत नव्हतं. आता चोरलीमध्ये असाच प्रकार आहे. ते आदिवासी ठाकर समाजाची जात 100-150 वर्षे त्या ठिकाणी राहते आणि त्यांच्याच बापाचं हे होतं, आपण येऊन अतिक्रमण केलेले आहे, ते मूळचे इथले आहेत आणि आज त्यांना आम्ही हाकलून त्याला नियम आम्ही दाखवतो. या फॉरेस्ट खात्याच्या शेकडो एकर जमिनी कित्येक लोकांनी आपल्या बिल्डिंग उभ्या केल्या, हे सुद्धा आपल्याला चांगलं माहिती आहे. आणि मग त्या गोरगरीब ठाकर समाजाच्या लोकांना त्यांना धाक दाखवून त्यांना अडचणी करून काय, मग तिथं बाकीच्या समाजाच्या सुद्धा जमिनी येत्या काढून घ्या ना. ठाकर समाजाच्याच लोकांच्यावर का अन्याय करता? एवढंच मला या निमित्तानं सांगायचं की जे मूळ ज्याला आदिवासी म्हणतो, जे आदिवास ज्यांचा होता, जे खरं जंगलात जे राहिले, ज्याच्यामुळे जंगल आज तारले, त्या लोकांच्यावर मात्र आम्ही कायदा राबवतो कारण ते भित्रे आहेत. आणि या लोक धनदांडगेपणा करतात त्यांच्यावर मात्र आम्ही कायदा राबवत नाही. कुणीतरी आपली दुजी भावाची भूमिका असता कामा नये, एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे. खेड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जंगल आहे. आमच्याकडे सुद्धा देवाला मानणारे अनेक लोक आहेत, त्या देवाच्या जंगलामध्ये जात नाहीत. आमच्याकडे शिव्याला वनजाईचं मंदिर आहे, वनदेवाचं मंदिर आहे, असे अनेक आहे. तिथं लोक अजूनही जाऊन पूजा करतात, तिथले जंगलातले झाडं तोडत नाही किंवा तिथलं सरपण आणून घरामध्ये जाळत नाही, असे अनेक आहे. परंतु काळानुरूप आपल्याला माहिती आहे की पाऊसमान कमी झालं आहे, पाऊस कमी झाला आहे, झाडाला पोषक अशा प्रकारचं वातावरण राहिलं नाही आणि आपण जंगलामध्ये जेवढं पाणी साठवायला पाहिजे तेवढं आता साठवत नाही. माझी आपल्या सगळ्या मंडळीला विनंती आहे, झाडं लावा, पण झाडी जगवायची असेल तर पाणी पाहिजे ना. ते पाणी जर तुम्ही जंगलामध्ये अडवलं, त्याच्याकरता छोटे छोटे सिमेंट बांध घातले आणि पाणी अडवलं तर खूप पाणी या ठिकाणी जंगलामध्ये साचणार आहे. त्याच्याकरता काहीतरी प्रोग्राम करा. तिथं जनावरांना प्यायला पाणी आलं तर ते खाली नदीवर धरणावर येणार नाही, दुसऱ्याला इजा पोचवणार नाही. वनतळी करा, पाण्याची साठवण वाढवा आणि मग आपोआप ही वृक्ष, शेवटी वृक्षाला पाणी पाहिजे. पाणीच नाही मिळालं तर तुम्ही ते वृक्ष कसे? मग जिथं जिथं झुरे आहेत, जिथं नाले आहेत, तिथं बांध घाला. आता आम्ही जलसंधारणच्या माध्यमातून ते करतो, पाणी अडवा पाणी जिरवा, असा प्रोग्राम वन खात्यानं सुद्धा लागवा. लाखो हेक्टर आपलं वनक्षेत्र आहे आणि त्याच्या ठिकाणी जर तुम्ही मोठ्या प्रमाणातपणे पाणी जर त्या ठिकाणी अडवलं तर त्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणानं होईल. आणि म्हणून झाड तेवढंच पाणी महत्त्वाचं आहे आणि पाणी जंगलामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडवू शकतं. त्याच्याकरता काही माणसं तुम्ही घ्या, त्याचं सर्वेक्षण करा. जसं आता आमच्या जलसंधारण विभागाने सर्वेक्षण केलं की कुठं कुठं पाणी अडवता येईल, मग तिथे बंधारा देता येईल का, तिथे पाझर तलाव देता येईल का, शेततळं देता येईल का, तिथं साठवण तलाव देता येईल का, खडखडल्या टाक्या देता येईल का, या सगळ्या गोष्टी करा ना. आता तुम्ही मला वाटतं मलंगगड तुम्ही पाहिलं असेल. मलंगगडावर वरती जिथं चढता सुद्धा येत नाही, रोपवेने जावं लागतं, तिथं वरती पाण्याच्या टाक्या आहेत, तिथं 12ही महिने पाणी आहे. आपल्या शिवनेवर 12ही महिने पाणी आहे, सिंहगडावर देवटके 12ही महिने पाणी आहे. त्या काळामध्ये म्हणजे आमचं तंत्रज्ञान इतकं विकसित झालेलं, तिथं पाणी अडवलं कसं, जिरवलं कसं, ते पाणी राहिलं कसं, ती टाकी कशी बांधली. मग आमच्या फॉरेस्ट विभागानं अशा प्रकारचं केलं पाहिजे. आणि मग नाही त्या वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम काढायचे आणि त्याच्यावर पैसा खर्च करायचा, तो पैसा कारण असा. आपल्याकडे सुद्धा अनेक ठिकाणी क्वार्टर बांधल्या. आता खराबवाडीच्या तिथे क्वार्टर बांधली, माणूसच राहायला गेला नाही, असं पडून गेलं. असे कोट्यवधी रुपयाचे सुद्धा खर्च आपल्याकडे गेलेले आहेत. आणि मग नियोजनबद्ध तुम्ही आराखडा केला आणि त्याचा उपयोग या वनखात्याला निश्चितपणानं होईल. आता तुम्ही या ठिकाणी हे अमृतवन उभं केलं आहे, आज तर त्याचं फार हे नाही, पण आपल्याला माहिती आहे की आपण छोटी छोटी झाडं लावली, मोठमोठे झाडंसुद्धा आता बाजारात मिळतात. एका दिवसात जंगल करता येईल एवढी मोठमोठी झाडं हैदराबादच्या परिसरामध्ये मध्ये औषधी वनस्पती आहेत, तर थोड्या मोठ्या आलेल्या असत्या, आता त्याचा लवकर तुम्हाला त्याचा उपयोग झाला असता. हिला आता वाढायचं म्हटलं ते 4-5 वर्षे लागतील, त्याचाही विचार या निमित्तानं आपण करा. पण आता आपण पाहतो की 10-10, 15-15 फूट उंचीची झाडं आपण आणतो आणि ती लावतो. तशा प्रकारच्या जर मिळाल्या तर आणखीन त्या ठिकाणी तुम्हाला लावता येतील. थोडंसं लवकर जर आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर त्याचा निश्चितपणा फायदा होईल. त्याचबरोबर आपल्याच तालुक्यातल्या सविता रहांगडे आणि संजय कुमार रहांगडे या उभयतांनी देवराई नावाचं हे पुस्तक आज प्रकाशित केलं. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, वनराई देवराई जे आपले पूर्वीचे जे शब्द आहेत याच्यामागे काही आख्यायिका आहेत, त्याच्यामध्ये धार्मिक भावना तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आहेत. कारण ज्या ठिकाणी देवाचं वास्तव्य असतं, एखादी गोष्ट आपण देवाला अर्पण करतो, तसं पूर्वीच्या काळामध्ये लोक देवाची जमीन म्हणायची, देवाला जमीन दान करायचे आणि त्याच्यातल्या उत्पन्नात देवाची पूजा अर्चा करायची किंवा त्या ठिकाणी अशा प्रकारची झाडं लावायची की ज्या ठिकाणी लोक जायचे. अशी अनेक गावं आहेत तिथं वनभोजन करण्याची प्रथा आहे. वर्षातला एक दिवस गावातल्या सगळ्या लोकांनी भाकऱ्या बांधायच्या आणि तिथं वनात जाऊन त्या ठिकाणी भोजन करायचं. अशी अनेक गोष्टी आहेत. माझी या निमित्तानं आपल्याला विनंती राहणार आहे की अशा प्रकारचे पिकनिक पॉईंट तयार करा की ज्या ठिकाणी सहल येतील, मुलं येतील, बसतील, अशा प्रकारची पिकनिक पॉईंटसुद्धा आपल्याला आता तयार केले पाहिजेत. लोकंसुद्धा वनात आली पाहिजेत, लोकांनासुद्धा त्याचं महत्त्व कळलं पाहिजे की म्हणून अशा प्रकारची माहिती आपण तयार करा की लोकांनी वाचली, आत्मसात केली, त्या झाडाचं महत्त्व त्यांना कळेल, त्या सगळ्या गोष्टीचं महत्त्व त्यांना कळेल. अशा पद्धतीचं काम आपल्याला आता या निमित्तानं करावं लागेल. या आपण जे अमृतबाग जी केलेली आहे त्याच्यामध्ये प्रत्येक झाडाचं एक खाली महत्त्व लिहून ठेवा की वड आहे, वडाचं काय महत्त्व आहे, पिंपळ आहे, पिंपळाचं काय महत्त्व आहे, उंबर आहे, त्याचं काय महत्त्व आहे. अशी अनेक झाडं आहेत की ज्याची काही महत्त्व आहेत, ते धार्मिक भावनेमधनं महत्त्व आहे, त्याचे औषधी काही उपयोग आहेत का, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आता त्याच्यामध्ये कराव्या लागतील. आणि ही सगळी माहिती तुम्हाला ज्यावेळी तुम्ही लिहाल त्यावेळेला लोकांना त्याच्यामध्ये आवड निर्माण होईल. ते आवड निर्माण करण्याचं काम या माध्यमातून व्हावं अशीच अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. मला माहिती आहे की माझ्यामुळं थोडासा कार्यक्रमाला उशीर झाला, 10 वाजेची वेळ होती, पण आपल्याला याचा निर्णय ऐतिहासिक झाला होता, त्यामुळे सकाळपासून लोकांच्या मनामध्ये इतका प्रचंड अशा प्रकारचा आनंद होता. सगळे पत्रकार बांधव आले होते, त्याच्यावर प्रतिक्रिया विचारल्या होत्या आणि हे सगळं झाल्यामुळं मला थोडा यायला उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो. अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी रौंदळ त्यांच्या सहकार्याने आयोजित केला. हे वैभव असंच कायम टिकवण्याचं काम आपण या निमित्तानं करा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. या पुस्तकाचं प्रकाशन झालं, आता मला खरं ते वाचलंच नाही, त्यामुळे त्याच्यावर अधिक मला बोलता आलं नाही, पण ते पुस्तक मी निश्चितपणानं या ठिकाणी वाचेल. आणि ताई माझ्या तालुक्यातल्या आहेत, मी माहेरचा माणूस आहे आणि तुम्हाला माहिती आहे की माहेरच्या माणसाला जरा नाही म्हटलं तरी का आत्मीयता असते, आनंद असतो. त्यामुळे पुस्तक मी अवश्य वाचेल, कारण मला वाचण्याची प्रचंड मोठी आवड आहे आणि त्यातनं मला काही घेण्यासारखे ते मी नक्की घेईल आणि ते घेऊन इतरांना काही सांगता येईल ते सांगण्याचा प्रयत्न करेल. परंतु लेखक अनेक गोष्टी लिहितात, परंतु त्याच्यातनं आपल्या काहीतरी अपेक्षा असतात, तशा माध्यमातून लिहितात. आपलं कुणीतरी वाचावं, त्याच्यावर आणखीन पिक्चर निघावी असे लिहिणारे लेखक असतात, कथा कादंबऱ्यावाले असतात. आपण एक वेगळा विषय निवडला आणि जो विषय तसं पाहिलं ते रोजच्या जीवनामध्ये लोकांना आवडीचा विषय असा अजिबात नाही. आणि मग हे वेगवेगळं लिखाण आपण या निमित्तानं केलं. आपलं करावं तेवढं कौतुक थोडं आहे, कारण एखाद्या चाकोरी बाहेर जाऊन एखाद्या गोष्टीचं संशोधन करणं, लिहिणं हे तसं एक धाडसाचं काम असतं. ते धाडसं तुम्ही उभयतांनी दाखवलात. आता तुम्ही दोघेही हाडाचे प्राध्यापक आहात आणि शिक्षकाचं एक काम असतं, विद्यार्थ्यांची संख्या किती ते ते पाहत नाही, पण त्यांचं काम शिकवायचं असतं. 10 विद्यार्थी असले तरी पाऊण तास शिकवणार आणि 100 असले तरी पाऊण तास शिकवणार. तसं ते त्यांच्या कामापासून बाजूला जात नाही. त्यामुळे लोकांना एक आवडेल की नाही काही नाही, पण काही साहित्याची निर्मिती, काही पुस्तकांची निर्मिती आपल्याकडे माहिती करता सुद्धा झालेली आहे आणि त्याचा उपयोग पुढच्या भावी पिढ्यांना होतो. तसं आपल्या ह्या पुस्तकाचा उपयोग पुढच्या पिढ्यांना होईल, कारण आपला इतिहास हा कोणीतरी लिहून ठेवला म्हणून आपल्याला माहिती आहे. लिहूनच ठेवला नसता तर आपल्याला कदाचित तो माहीत झाला नसता. कारण आताची चंगळवादी संस्कृती आहे, यांना त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण आता कोणीतरी लिहून ठेवलं आहे, मग कोणीतरी व्हॉट्सअपला टाकतं, कोणी त्याच्यावर काहीतरी पेपरमध्ये छापतं आणि म्हणून तो लोकांच्यापर्यंत जातो. तसं आपण केलेलं हे कार्य हे पिढ्यान पिढ्या पुढं असंच लोकांच्यापर्यंत जाईल. एक उत्तम काम या देवराई नावाच्या पुस्तकातनं. निदान आज देवराई म्हणजे काय हे लोकांना कळेल तरी, वनराई म्हणजे काहीतरी कळेल तरी, जंगलामध्ये सुद्धा देवता असतात, देवदेवता असतात हे तरी लोकांना कळेल. अन्यथा लोकांना माहीतच नसतं जंगल म्हणजे जंगल, जंगलामध्ये असं असतं का असं नाही. पण पूर्वीच्यापासून आपल्याकडे इतिहास आहे, हे महाभारतापासून आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेला दंडकारण्यामध्ये पांडव गेले आणि तिथले आदिवासी लोक आहे, हे पांडवांनी किती प्रयत्न केला तर त्यांच्या विजय प्राप्त होऊ शकत नव्हता. आपण त्यांनी कृष्णाला विचारलं आता काय करायचं, कृष्णाने सांगितलं द्या पेटवून. त्यावेळी दंडकारण्य पेटवलं. दंडकारण्यामध्ये केवळ ते आदिवासी मेले नाही तर त्या ठिकाणचे अनेक प्राणी जाती नष्ट झाल्या आणि त्यावेळी कृष्णाला त्यांनी शाप दिला होता. तर मग आपल्याला माहिती आहे की कृष्णाचं मरणसुद्धा कसं आलं. कृष्ण जंगलामध्ये गेला, पारध्यानं बाण मारला आणि मग कृष्णाचा मृत्यू झाला. म्हणजेच हे जंगल कुणी जाळलं, कुणी नष्ट केलं तर त्यालासुद्धा पाप लागतं, हे आपल्या पुराणात कथामध्ये लिहिलेलं आहे. त्यामुळे जंगलाचं रक्षण करणं, झाडाचं रक्षण हे पुण्याचं काम आहे आणि ते आपण सगळे फॉरेस्टची मंडळी करता. आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. ताईंनी त्याच्यावर पुस्तक लिहिलं, त्यांनाही धन्यवाद देतो आणि या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा.